या लोकप्रतिनिधींनी फक्त माझ्या कामं झालेल्या त्या कामाचं नारळ फोडलेले आहेत, परंतु मला कधी आयुष्यात नारळ फोडावं असं वाटलं नाही. या लाडक्या भावाच्या पक्षाला धनुष्यबाणाला आपण भरभरून आशीर्वाद द्याल.
मुंबईत महायुतीत गठबंधन होणार की नाही यावर जोरदार चर्चा सुरू असतानाच उदगीर नगराध्यक्ष निवडणुकीत मात्र शिंदे आणि फडणवीस गटांमधील वेगळंच राजकीय चित्र समोर आलंय. स्थानिक राजकारणात दोन्ही गट परस्परांविरोधात उभे ठाकल्यानं उदगीरमधील निवडणूक अधिकच रंगतदार होणार हे स्पष्ट झालंय. लिंबोटी धरणातून पाणी उपलब्ध करून देणं तसंच उदगीरचा विकास करण्यासाठी ज्या प्रकारे मी कामं केली आहेत, तसंच लाडक्या बहिणींसाठी आमचे लाडके पक्षप्रमुख एकनाथ शिंदे सतत काम करीत आहेत, त्यामुळे ते प्रथम लाडक्या भावालाच मत द्यावं अशी प्रतिक्रिया माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी दिली आहे.
महाराष्ट्राचे मुख्य नेते शिवसेना पक्ष माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पहिल्यांदा उदगीर नगरपालिकेमध्ये शिवसेना पक्ष या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. मला विश्वास आहे की उदगीरची जनता, मी गेल्या दहा वर्षामध्ये उदगीरच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाची जी अडचण होती ती पिण्याच्या पाण्याची, आणि उदगीरला किमान पंधरा पंधरा दिवस एक एक महिन्यानंतर पाणी उदगीरला मिळायचं. कधी नव्हे मला उदगीरच्या सर्व जनतेने आशीर्वाद दिला, दोन वेळा मला आमदार म्हणून केलं आणि त्यावेळेस उदगीरला लिंबोटीचं पाणी, लिंबोटीच्या धरणातलं पाणी उदगीरला मी आणून त्या ठिकाणी पाजवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून विश्वास आहे यावेळेस लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीच्या योजना थेट खात्यावर पैसा देण्याचं जर काम जर कोणी केलं असेल तर महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि पहिल्यांदा उदगीरकरांना ही नामी संधी मिळालेली आहे की आपल्या लाडक्या भावाच्या पक्षाला म्हणजेच धनुष्यबाणाला आता बहिणीचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि या बहिणी धनुष्यबाणाला या ठिकाणी विजयी केल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास उदगीरच्या आमच्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून, आमच्या लाडक्या भावाच्या माध्यमातून सर्वच स्तरातून नागरिकांचा, जनतेचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भरभरून मिळाला. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जेवढे राजकीय पक्ष आहेत मोठ्या आविर्भावामध्ये सर्वांनी उमेदवारी दाखल केली, परंतु मला विश्वास आहे की पहिला पक्ष उदगीरमध्ये असा आहे की तो शिवसेना पक्ष, लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष या ठिकाणी सर्वात अग्रेसर अशा पद्धतीनं निवडणूक लढवत आहे. सर्वात अधिक उमेदवार या ठिकाणी शिवसेना पक्षाचे रिंगणामध्ये उभा टाकलेले आहेत. आणि मी उदगीरकरांना सर्वांना मी या ठिकाणी विनंती करेन की आपण एकनाथ शिंदे साहेबांचे धनुष्यबाण, लाडका भाऊ, आता लाडक्या बहिणीला जो काही निधी प्राप्त प्रत्येक महिन्याला होतो त्या प्र त्या माध्यमातून आपला आशीर्वाद आता भावाला देण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि या सर्वांगीण विकासाच्या मूलभूत गरजा असलेली ही निवडणूक आहे. खऱ्या अर्थानं उदगीरच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाची अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे, परंतु या ठिकाणी कोणीही लक्ष त्या ठिकाणी दिलेलं नाही. कारण उदगीरच्या जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी प्रति कुटुंबाला तीन हजार रुपयाचा टॅक्स कर लादला जातो. आणि मी विश्वास आहे, मला विश्वास आहे जनतेने मला या ठिकाणी भरभरून आमच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून शिवसेनेच्या पक्षाला नगराध्यक्ष आणि सर्व आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर एका सुद्धा कुटुंबाला टॅक्सची चिंता करायची गरज पडणार नाही. शंभर टक्के तुमचा टॅक्स कसा म माफ होईल आणि लिंबोटीच्या धरणाचं पाणी की बनशेळकीच्या धरणाचं पाणी उदगीरला मोफत कसं देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही, हा मी उदगीरकरांना विश्वास या ठिकाणी देतो. मला माहिती आहे की मी आमदार होण्याच्या अगोदर उदगीरला उड्डाणपूल नव्हते, रेल्वेचे फाटक होते, उदगीरची रस्त्याची दयनीय अवस्था होती. या ठिकाणी उदगीरला ला उदगीरहून लातूरला जायचं असेल, उदगीरहून नांदेडला जायचं असेल, उदगीरवरनं हैदराबादला जायचं असेल, कुठेही जायचं असेल तर तासन तास त्या ठिकाणी रस्त्याच्या प्रॉब्लेमने खड्ड्यात रस्ता रस्त्यात खड्डा होता. परंतु तुमच्या आशीर्वादानं दोन्हीही नॅशनल हायवे या ठिकाणी करून मला तुम्हाला आता सुंदर अशा पद्धतीच्या नॅशनल हायवे त्रेसष्ट आणि नॅशनल हायवे पन्नास या दोन्हीही रस्त्याचं काम महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहिलं तर उदगीरच्या रस्त्याची या ठिकाणी जर कोणी निर्मिती केली असेल तर त्याचं नाव सुधाकर भालेराव आहे. म्हणून माझ्या जनतेला मी विश्वास देऊ इच्छितो की या ठिकाणी आपले लोकप्रतिनिधी आहेत, या लोकप्रतिनिधींनी फक्त माझ्या कामं झालेल्या त्या कामाचं नारळ फोडलेले आहेत, परंतु मला कधी आयुष्यात नारळ फोडावं असं वाटलं नाही. कारण मला स्वतःला कधीतरी वाटायचं की आपण काही जनतेने दिलेला आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादापोटी रक्षणार्थ आपण ही सेवा करतोय आणि हे कामं शासनाकडून मंजूर करून आपण या ठिकाणी कामं करतोय. काय आपल्या घरचं सोयाबीन विकून रास करून त्या धान्याची मार्केटला नेऊन विकून आपण हे काम केलेलं नाही, तर आम्हाला जनतेनं आशीर्वाद दिलेला आहे आणि मतदान रूपी आशीर्वादाची ही पोचपावती आहे, रक्षणार्थ ही सेवा केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा बडेजाव मी केला नाही, कधी उद्घाटन केलं नाही, परंतु नंतरचे लोकप्रतिनिधी मात्र सुधाकर भालेरावनी केलेल्या कामाला सगळंच काम आम्ही आणलं. म्हणले इमानदारीनं सांगा साहेब, लोकप्रतिनिधी आहात आपण, आमदार आहात, आपण एकच काम केले, आता वाळलेले झाडं या ठिकाणी लावलेले आहेत.
रस्त्यानं जर आता दोनशे दोन लिटर पाणी प्यायला मिळत नव्हतं अशी परिस्थिती कुटुंबाला असताना ही पंचवीस वर्षाची झाडं लावायची आवश्यकता नव्हती. इथं काही नदीकाठचा किनारा नाही किंवा एखादा तळा तलावाच्या कडेची जमीन नाही, खाली सिमेंट कॉन्क्रीट, बाजूला सिमेंट कॉन्क्रीट आणि मधी जे सी बीनं माती बाजूला सारून ते जो तुम्ही ओंडके लाकडाचे वाळलेले आणून ठेवला असाल, किती दुर्दैव आहे. काय व्हिजन आहे तुमच्याकडे उदगीरच्या विकासासाठी. आज उदगीरची जनता त्रस्त आहे, साफसफाईची प्रॉब्लेम सुरू आहेत, गटाराचे प्रॉब्लेम सुरू आहेत, शौचालयाचे प्रॉब्लेम सुरू आहेत, अंडरग्राऊंड ड्रेनेज सूची सुद्धा जी कामं सुरू आहेत ही सुधाकर भालेरावची देण आहे. सुधाकर भालेराव आमदार होतं त्यावेळेस ही अंडरग्राऊंड ड्रेनेज ड्रेनेजची सँक्शन करण्यासाठी प्रस्ताव सादर केला. आज ते माझ्याच आशीर्वादाची पावती आहे, कामाची पाव पावती आहे. म्हणून माझ्या जनतेने दिलेला आशीर्वाद हा कधीच खाली जाऊ देणार नाही. आणि आता शिवसेना पक्ष, लाडक्या भावाचा पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या धनुष्यबाणाला आता मतदान करण्याची संधी उदगीरकरांना मिळालेली आहे. लाडक्या बहिणीला, लाडक्या भावाला, सर्वांना ही नामी संधी मिळाली आहे. म्हणून मी उदगीरकरांना हात जोडून नम्रपणे विनंती करेन की हा पहिल्यांदा धनुष्यबाणावरील बटन दाबून आपण विजयी कराल, भरघोस मताने विजयी करून आमचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक आपण निवडून द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या उदगीरच्या सर्वांगीण विकासामध्ये सदैव आम्ही मरेपर्यंत तुमच्या सेवेमध्ये कार्यरत राहावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती अशा पद्धतीचा उमेदवार, आमचा उमेदवार सुद्धा एकदम सुशिक्षित प्राध्यापक असलेला उमेदवार आहे. सुनीता पंचाक्षरी नावाची नगराध्यक्षाची उमेदवार आहे. आमचे सगळे नगरसेवकाचे उमेदवार अत्यंत प्रामाणिक आणि सामाजिक सेवा करणारे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभे केलेले आहेत. माझ्या उदगीरच्या मतदार राजांना मी हात जोडून नम्रपणे विनंती करेन की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या लाडक्या भावाच्या पक्षाला, धनुष्यबाणाला आपण भरभरून आशीर्वाद द्याल आणि धनुष्यबाण या महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या पद्धतीनं उदगीर नगरपालिका ही अवर्गाची नगरपालिका आहे. भरभरून नगरविकास खातं सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे त्या ठिकाणी खातं आहे. पहिला निधी तुम्हाला उदगीरला कमी पडू देणार नाही एवढा सर्वांगीण विकास करून रस्ते, आज सुद्धा रस्त्याची अवस्था बेकार झालेली आहे. या ठिकाणी कुठल्या कुठल्या कामाची परिस्थिती मी आता प्रत्येक प्रभागामध्ये बघायला येणार आहे. तुमच्या नागरी समस्या मी समजून घेणार आहे आणि जिथं जिथं तुम्हाला जी अडचण वाटेल ती अडचण शंभर टक्के माझ्या नगरसेवकाच्या माध्यमातून, नगराध्यक्षाच्या माध्यमातून, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे संपूर्ण कामं, विकासाची गंगा, विकासाचं पर्व पुन्हा एकदा उदगीरच्या सर्वांगीण हितासाठी मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.